कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो आता स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. राज्यातील आणि देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या घडीचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याच्या घडीची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, जी आनंदाची वार्ता आली आहे मित्रांनो मोदी सरकारकडून. आपण थंबनेल पाहितलं, टायटल वाचल्याने आपल्याही लक्षात आली असेल ही आनंदाची वार्ता की मोदी सरकार सुरुवातीला तीन लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करणार होतं, पण आता मोदी सरकार तीन ऐवजी सहा लाख मेट्रिक टनपर्यंत कांदा खरेदी करताना दिसू शकतं. जर असं घडलं तर याचा भविष्यात कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होताना दिसू शकतो आणि जर मोदी सरकारने सहा लाख मेट्रिक टन कांदा खरेदी केली तर याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव किती प्रमाणात या ठिकाणी वाढू शकतो. जर या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना जाणून घ्यायचे असतील सविस्तर आणि अचूक उत्तरे, तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत या ठिकाणी पाहायलाच हवा. जिथं व्हिडिओ आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथं लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. मला हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करतात व त्याचबरोबर शेअरसुद्धा करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब का बरं करत नाहीत? अशा परिस्थितीमध्ये सर्वांना हात जोडून एकच विनंती करतो की बाबांनो, फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो, याच्यामुळे आमची मेहनत बघून या ठिकाणी कृपया चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, ज्याच्यामुळं आम्हाला जो नवीन व्हिडिओ आहे तो तयार करण्यासाठी एक्स्ट्राचं प्रोत्साहन मिळत असतं. आणि जर आपण चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल केलं तर येणारा व्हिडिओ सातत्यानं आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता मोदी सरकार करणार आहे कांद्याची दुप्पट खरेदी. पण मोदी सरकार कांद्याची दुप्पट खरेदी का करणार? मोदी सरकारने कांद्याची दुप्पट खरेदी केली तर याचा परिणाम कांद्याच्या दरावरती कसा होणार? चला तर मग सगळं या ठिकाणी घेऊयात आता समजून उमजून. आपण जर बघितलं तर मोदी सरकारने सुरुवातीला जाहीर केलं होतं की मोदी सरकार यंदा नाफेड आणि एन सी सी एफ यांच्याद्वारे तीन लाख मेट्रिक टन कांदा खरेदी ही संपूर्ण देशात करणार आहे. त्याच्यानंतर मागच्या चार आठ दिवसामध्ये महाराष्ट्रातून सातत्यानं कृषी मंत्री व त्यांच्यासोबत असणारं शिष्टमंडळ हे दिल्लीला वाऱ्या करत होतं.
आणि कुठंतरी त्यांच्या येणाऱ्या या ठिकाणी येरझाऱ्या होत्या त्याला या ठिकाणी यश प्राप्त होताना दिसते. आणि मोदी सरकार जी सुरुवातीला तीन लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करण्याच्या तयारीत होता, तर ही कांदा खरेदी सहा लाख मेट्रिक टनपर्यंत झाली तर आश्चर्य वाटायला नको. आता जर असं घडलं तर याचा परिणाम कसा होणार? तर मित्रांनो, असं घडण्याची दाट शक्यता आहे. मोदी सरकारने समजा सहा लाख मेट्रिक टन कांदा खरेदी केला आणि बांगलादेशची बॉर्डर ओपन होऊन बांगलादेशला सात आठ लाख मेट्रिक टन कांदा जो दरवर्षी निर्यात होतो तेवढा जरी झाला तर तुम्हाला सांगतो कांद्याचा बाजारभाव दोन ते तीन आठवड्यातच तुम्हाला कमीत कमी तीन हजार पार जाताना दिसू शकतो. मग ही सध्याची जमेची बाजू आहे, परंतु मोदी सरकारची खरेदी ही सहा लाख मेट्रिक टनपर्यंत कधी पोहोचणार? आणि दुसरी गोष्ट की बांगलादेशची बॉर्डर तर ओपन झाली, पण ॲक्च्युअल निर्यात कधी सुरू होणार याच्यावरती भविष्यातील दर अवलंबून आहेत, हे मात्र तितकंसं खरं आहे. म्हणजे भविष्य उज्ज्वल जरी असलं तरी सध्या मात्र आपल्याला तात्पुरता पॉज म्हणजे स्टॉप घ्यावा लागणार आहे. जुलै महिन्यात कांदा दर हे पंधराशे ते पंचवीसशे पर्यंत राहतील, पण तीन हजाराची काही सध्या अपेक्षा नाही. तीन हजार, साडेतीन हजार, चार हजार या भावासाठी आपल्याला ऑगस्ट महिन्याची वाट बघावी लागणार आहे. पण तुर्तास ही आनंदाची वार्ता की आता मोदी सरकार करणार आहे सहा लाख मेट्रिक टन कांद्याची खरेदी. याबद्दल आपलं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा. कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनल एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांसमोर आपला मित्र उदय लाड Mazi sheti या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नवीन व्हिडिओ घेऊन हजर होत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो. खूप खूप आभार.